आज आपण ज्यावेळेस नानाजी देशमुख माझी तुम्हाला एक विनंती आहे तुम्ही पोकरा म्हणता त्याचं नाव पोकरा नाही आहे त्याचं नाव नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे ही जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजे पोकरा योजना ज्यावेळेस आपण सुरू केली त्यावेळी आपल्या डोक्यात था। हाच विचार होता की आपण हे जे काही एखाद्या गावामध्ये दोन बी बी एफ देऊन टाकले एखाद्या गावामध्ये एखादा ट्रॅक्टर देऊन टाकला एखाद्या गावामध्ये दहा लोकांना त्या ठिकाणी ड्रिप देऊन टाकलं अशा प्रकारे चालणार नाही गावाला सॅच्युरेशन पद्धतीत न्यावं लागेल आणि लोकांना नीट यांत्रिकी शेतीकडे आपल्याला न्यावं लागेल या दृष्टीने आपण वर्ल्ड बँकेसोबत त्या ठिकाणी ही योजना सुरू केली आणि क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर अशा माध्यमातनं वातावरणाचा जो बदल आहे त्या बदलाचा परिणाम शेतीवर होणार नाही अशा प्रकारची आपण शेती तयार करायची ही योजना सुरू केली आणि आपला पहिला टप्पा त्याचा इतक्या चांगल्या प्रकारे जवळपास चार हजार कोटी रुपयाचा आपण राबवला की त्यामुळे वर्ल्ड बँकेने त्याच्यावर समाधान व्यक्त करत त्याचा सहा हजार कोटीचा दुसरा टप्पा आपल्याला दिला आणि आता त्या टप्प्यामध्ये ज्या गावांमध्ये पोकराचं काम चाललेलं आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की अतिशय चांगल्या प्रकारे शेतीमध्ये गटांचीही निर्मिती झालेली आहे त्या गावात यांत्रिकीकरण देखील झालं आहे काही ठिकाणी तर यांत्रिकीची बँक आपण तयार करू शकलेलो आहोत आणि त्यातनं शेतीमध्ये मोठा बदल होतोय किंबहुना आता तर जी गावं या कृषी समृद्धी योजनेत नाही ती गावं आता आमच्या पाठीशी लागलेली आहेत की आम्हालाही त्या योजनेमध्ये समाविष्ट करा आणि म्हणून मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून फायदा होतोय आमचा प्रयत्न भविष्यातला असाच आहे मग अशी जी आमच्या कृषी मंत्र्यांनी सांगितलं की आपण जोपर्यंत शेतीमध्ये गुंतवणूक करणार नाही आपली शेती ही रिलीफ आणि रिहॅबिलिटेशनच्या पलीकडे गेली पाहिजे आज शेतीमध्ये दरवर्षी दहा ते पंधरा हजार कोटी रुपये आम्ही घालतो पण ते आम्ही जी पैसे कशात घालतो याला मदत कर त्याला मदत कर शेती खराब झाली म्हणून मदत कर पीक कमी आलं म्हणून मदत कर अधिक पाऊस आला म्हणून मदत कर त्यातनं गुंतवणूक होत नाही आणि म्हणून जशी आम्ही नानाजी देशमुखसारखी योजना केली स्मार्टसारखी योजना केली या सगळ्या योजना गुंतवणुकीच्या योजना आहे आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये शेतीतली गुंतवणूक वाढली पाहिजे त्याच्यामध्ये कॅपिटल एक्सपेंडिचर जे आहे हे जर आपण केलं तर आमचा शेतकरी जो आहे तो अधिक त्या ठिकाणी सक्षम होऊ शकेल